रेल्वे प्रवाशांनो, विना तिकीट रेल्वेतून प्रवास कराल तर 1 एप्रिलपासून प्रवाशांसाठी हा नवा नियम. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेट्ससाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. इंडियन रेल्वे रूल्स. 1 एप्रिलपासून रेल्वेने नियमांमध्ये मोठा बदल केला आहे. जाणून घ्या काय आहे हा नवा नियम. रेल्वे सेवा हे भारतातील सर्वात महत्त्वाचे वाहतुकीचे साधन आहे. आपल्या देशात दररोज कोट्यावधी लोक रेल्वेने प्रवास करतात. भारतात रेल्वेचा प्रवास हा सर्वात सोपा आणि सोयीस्कर प्रवास मानला जातो. भारतीय रेल्वेचे जाळे दूरवर पसरलेले आहे. भारतीय रेल्वे हे जगातील चौथ्या क्रमांकाचे आणि आशियातील दुसरे सर्वात मोठे Railway network आहे. भारतीय रेल्वे प्रवाशांच्या सोयीसाठी वेळोवेळी सुविधा देत असते. आता भारतीय रेल्वे प्रवाशांच्या सोयीसाठी 1 एप्रिलपासून आपल्या नियमात मोठा बदल करणार आहे. या रेल्वेच्या नव्या नियमामुळे रेल्वेने विना तिकीट प्रवास करणे आता प्रवाशांना महाग पडू शकते. बदललेल्या नियमानुसार जर विना तिकीट रेल्वेमध्ये प्रवास करताना पकडले गेले तर तुम्हाला आता ऑनलाईन दंड भरावा लागू शकतो. आता भारतीय रेल्वेनेही डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करत फुकट्या प्रवाशांकडून दंड आकारण्याची पद्धत सुरू केली आहे. रेल्वेतून विना तिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडून आता QR code scan करून दंड वसूल केला जाणार आहे. यासाठी रेल्वे तिकीट तपासणीसांना हँडहोल्ड टर्मिनल मशीन प्रदान करण्यात येणार आहे. प्रवासादरम्यान तिकिटाविना पकडले गेल्यास आणि कॅश नसेल अशावेळी डिजिटल पेमेंट करू शकतो आणि तुरुंगात जाण्यापासून वाचू शकतो. 1 एप्रिलपासून रेल्वेच्या जनरल तिकिटांच्या पेमेंटसाठी डिजिटल QR कोडला देखील मान्यता देण्यात आली आहे. यामुळे UPIद्वारे जनरल रेल्वे तिकीट देखील खरेदी करू शकता. रेल्वे स्थानकांवरील लांबच्या गर्दीपासून दिलासा देण्यासाठी रेल्वेने डिजिटल इंडियाच्या दिशेने पाऊल टाकले आहे. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेट्ससाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.